शेतकरी मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण हराळीवर राऊंडअपचा वापर केलेला होता. हे बघू शकता, आपण कापसाची लागवड केल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी दुसऱ्या दिवशी स्प्रिंकलरने पाणी देऊन या हराळ तणावर या ठिकाणी राऊंडअप दीडशे एम एल घेऊन, सव्वाशे ते दीडशे एम एल प्रतिपंप घेऊन त्या ठिकाणी युरिया पन्नास ग्रॅम घेतलेला होता आणि पूर्णतः बऱ्यापैकी ऐंशी टक्के या ठिकाणी हराळ ही नष्ट झालेली आहे. आणि कापूस देखील बघू शकता, कापूस उगवणपूर्व आपण या ठिकाणी राऊंडअपचा वापर केलेला होता, त्यामुळं कापसावर त्याचा काही परिणाम होत नसतो. राऊंडअप हे या ठिकाणी ग्लायफोसेट जमिनीवर पडल्यानंतर न्यूट्रल होत असतं, त्यामुळे उगवणपूर्व आपल्याला त्याचा वापर करता येतो. बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण आता काही प्रमाणात जी हिरवी आहे तिला देखील या अतिशय मुळ्या तिच्या देखील बऱ्यापैकी नष्ट होताना दिसत आहेत, बघू शकता.